महाविद्यालयामध्ये गणित विभागाच्या माध्यमातून राष्ट्रीय गणित दिवस आपण साजरा करीत आहोत आणि त्या निमित्तानं एक उत्कृष्ट असं व्यक्तिमत्व तुमच्याशी तास दीड तास संभाषण साधण्यासाठी या ठिकाणी निमंत्रित केलेलं आहे. अशा विद्याप्रतिष्ठान या संस्थेतील अभियांत्रिकी महाविद्यालयातील सहाय्यक प्राध्यापिका गौरी भडके मॅडम, महाविद्यालयाच्या गणित विभागाचे प्रमुख डॉक्टर अशोक म्हस्के सर, त्यांचे दोन्ही सहकारी नलावडे सर, वाघमारे सर आणि अत्यंत सुंदर असं, सुंदर म्हणण्यापेक्षा अत्यंत दिलखेचक सूत्रसंचालन करत असलेली आपलीच विद्यार्थिनी वैष्णवी, ज्यांचा आता आपण एक प्रातिनिधिक सन्मान केला की ज्यांनी एका सातत्यानं आउटरीच ॲक्टिव्हिटीमध्ये आपल्या महाविद्यालयातल्या गणित विभागाचे विद्यार्थी अग्रेसर असतात सातत्यानं. आणि माझ्याकडे ज्यावेळी फीडबॅक येतात, ही मुलं बाहेर जाऊन ही आउटरीच ॲक्टिव्हिटी राबवल्यानंतर मला जे फीडबॅक येतात ते इतके चांगले असतात. मागच्याही वर्षी तो खूप चांगला अनुभव आला आणि याही वर्षी खूप चांगला अनुभव आला. तर असे सर्व त्या आउटरीच ॲक्टिव्हिटीमध्ये सहभागी झालेले विद्यार्थी आणि तुम्ही सर्व विद्यार्थी मित्रांनो आणि विद्यार्थिनी भगिनी, खरं तर आपलं महाविद्यालय हे एक उत्कृष्टाचा ध्यास घेतलेलं महाविद्यालय आहे आणि ज्या ठिकाणी उत्कृष्टाचा ध्यास असतो त्या ठिकाणी उत्कृष्टच गोष्टी घडत असतात. आणि उत्कृष्टाचा ध्यास घेत असताना ज्यावेळी आम्ही कुठे बाहेर जातो तिथं आम्हाला जे काही चांगलं उत्कृष्ट पाहायला मिळतं ते लगेच आम्ही टिपून घेतो. बाहेर गेल्यानंतर उत्कृष्ट अशा व्यक्ती आम्हाला ज्यावेळी भेटतात, कळतात, त्यावेळी या उत्कृष्ट व्यक्तींना आपल्या महाविद्यालयातील उत्कृष्ट विद्यार्थी आणि विद्यार्थिनींच्या समोर सादर करावं, आणावं, यासाठी आमचे सतत प्रयत्न असतात. आणि म्हणून मी सुरुवातीलाच म्हटलं होतं की विद्याप्रतिष्ठानच्या अभियांत्रिकी महाविद्यालयातील एक उत्कृष्ट सहाय्यक प्राध्यापिका गौरी मॅडम, म्हणजे मी सरांशी येता येता बोलताना ते सांगितलं त्यांनी की आम्ही फील्ड व्हिजिट म्हणून त्या महाविद्यालयात गेलेलो असताना गौरी मॅडम विद्यार्थ्यांशी बोलल्या, विद्यार्थ्यांसमोर बोलल्या आणि त्या इतक्या उत्कृष्ट बोलल्या की त्याच वेळी आम्ही त्यांना म्हटलं की तुम्ही आमच्याकडे पुढच्या वर्षाच्या कार्यक्रमासाठी यायचं आहे आणि त्याप्रमाणे त्यांना आज या ठिकाणी निमंत्रित केलं. आणि म्हणून मी उत्कृष्टाचा ध्यास घेतलेलं महाविद्यालय असं का म्हणतो की या महाविद्यालयातील प्रत्येक विद्यार्थी, ईच अँड एव्हरी स्टुडंट हा सर्वोत्तम झाला पाहिजे, सर्वोत्कृष्ट झाला पाहिजे, एवढंच नव्हे तर तो सर्व गुण संपन्न झाला पाहिजे. आणि म्हणून जे जे काही करायचं ते उत्कृष्टच करायचं. आणि म्हणून नॅकनं देखील आपल्या त्या उत्कृष्टतेची नोंद घेतली आणि या विद्यापीठातली सर्वोत्कृष्ट अशी ग्रेड आपल्याला दिलेली आहे. ही ग्रेड अशी एकाएकी एका रात्री एका दिवसात मिळत नसते, त्याच्यासाठी प्रचंड यातायात असते, प्रचंड परिश्रम असतात आणि अनेकांचे हात त्याच्या पाठीशी असतात, अनेकांचा सहभाग त्याच्यात मोलाचा असतो आणि त्याच्यामध्ये तुमचा सर्वांचा सहभाग हा सर्वाधिक महत्त्वाचा असतो आणि त्याच्यामध्ये तुम्ही खऱ्या अर्थानं त्या परीक्षेला पास झालेला आहात. म्हणून या वर्षात जे जे विद्यार्थी महाविद्यालयात शिकतायत ते खऱ्या अर्थानं खूप भाग्यवान आहे की एकीकडे आपलं महाविद्यालय हिरक महोत्सव साजरा करत आहे, 60 वर्ष ज्या महाविद्यालयाच्या वाटचालीला झालेली आहे, अशा एका विशिष्ट टप्प्यावर महाविद्यालय आलेलं आहे आणि अशा काळामध्ये त्या हिरक महोत्सवाच्या निमित्तानं आपल्याला मिळालेली ही एक उत्तम अशी भेट आहे. आणि तुम्ही सुद्धा भविष्यामध्ये ज्या काही क्षेत्रात जाताल त्यावेळी म्हणाल की मी जेव्हा होतो ना तेव्हा आमच्या कॉलेजला नंबर 1 ची ग्रेड मिळाली होती महाराष्ट्रात, भारतात किंवा विद्यापीठात. कायम स्वरूपाची तुमच्या मनावर ही आठवण कोरली जाणार. मी या गोष्टीचा उल्लेख अशासाठी केला की विज्ञान शाखेतील सगळीच डिपार्टमेंट, सगळेच विभाग उत्तम आहे, पण त्यातलं मॅथमॅटिक्स डिपार्टमेंट जे आहे हे सर्वोत्तम आहे. त्याचं कारण विद्यापीठाच्या नियमाप्रमाणे आम्हाला विद्यार्थी संख्येची मर्यादा आहे, पण कमी विद्यार्थी संख्येच्या आधारानं चालवलं जात असलेलं महाविद्यालय डिपार्टमेंट, पण त्याच्यामध्ये होणारे जे काही उपक्रम असतात ते उत्तमातले उत्तम असतात. मी मागच्या वर्षी ज्यावेळी मुलांचं पोस्टर प्रेझेंटेशन पाहत होतो त्यावेळी मी सरांना म्हटलं की आपल्या या महाविद्यालयामध्ये ही सर्वोत्कृष्ट अशी लॅब आपल्याला उभी करायची आहे. त्यांनी मला सांगितलं की 10 लाख काहीतरी त्याला खर्च आहे. म्हटलं आपण देऊ, फक्त तुम्ही प्लॅन करा, कारण या मुलांना ज्यांच्यासाठी आपण या ठिकाणी हे सगळं करतोय त्यांना सर्वोत्तमातल्या सर्वोत्तम अशा गोष्टी गेल्या पाहिजे. आणि मग ते मशीन लर्निंग काय, पायथॉन काय, म्हणजे ह्या गोष्टी मी कला शाखेचा माणूस, त्यात भाषा विषयाचा माणूस, पण हे पायथॉन, मशीन लर्निंग, आता नव्यानं आर्टिफिशियल इंटेलिजन्स अशा अनेक गोष्टी येत आहेत. ह्या अशा बऱ्याच काही गोष्टींचा संबंध हा मॅथमॅटिक्स डिपार्टमेंटशी आहे हे मला त्यावेळी कळलं. आणि त्यांना मी असं एक आव्हान केलं की मॅथमॅटिक्स विषयाच्या बरोबरीनं या महाविद्यालयातला आर्टिफिशियल इंटेलिजन्स नावाचा जो काही नव्यानं आलेला ट्रेंड आहे त्याच्या संबंधातला एक उत्तम असा सिलेबस आपण फ्रेम करूयात. एक उत्तम अशा पद्धतीनं ज्या विद्यार्थ्यांना त्याची आता खरी गरज आहे ती देऊयात. त्याच्यासाठी आपण स्वतंत्र एक डिप्लोमा आणि ॲडव्हान्स डिप्लोमा अशा पद्धतीनं ते करूयात. आम्ही ती सुरुवात केली. म्हणजे ज्यावेळी फक्त आर्टिफिशियल इंटेलिजन्सची फक्त चर्चा होती आणि आज तर सगळीकडे ब्रूम आहे. म्हणजे काळाप्रमाणे ज्ञानाच्या ह्या सगळ्या गोष्टीमध्ये बदल होत जातात आणि मूळ गणितापासून सुरू झालेली गोष्ट आहे आणि पुन्हा गणिताजवळ येऊन पोहोचली आहे. जगामध्ये भाषा आणि गणित ह्या दोन गोष्टी अशा आहेत. भाषा आणि गणित ह्या सगळ्या ज्ञानविज्ञानाचा पाया आहे. गणिताची देखील एक भाषा असते, संगणक विज्ञान जे आहे त्याची पण एक भाषा असते, कोड लँग्वेज. म्हणजे तिकडं तुम्ही ते पायथॉन वगैरे जे शिकता हे आहेच काय दुसरं भाषाच आहे ती. किंवा आमच्या त्या BCS कडे वगैरे काय सी लँग्वेज वगैरे असे काय बरेच प्रकार असतात तिकडे, ही भाषाच आहे. आणि म्हणून गणित आणि भाषा ह्या सगळ्या ज्ञान विज्ञानाचा पाया आहे असं मानलं जातं. म्हणजे ज्या शून्याचा शोध या भारताच्या भूमीत लागलेला आहे, लक्षात घ्या, जगातलं सगळं ज्ञान विज्ञान ज्या गणितावर उभं आहे, अशा या भारतामध्ये 6,500 पेक्षा अधिक भाषा आजही बोलल्या जातात. एवढ्या भाषा बोलणारे लोकसमूह या देशात राहतात. आणि ही भाषा नावाची गोष्ट जर अस्तित्वात आली नसती तर कोणत्याच ज्ञान विज्ञानाला काहीच महत्व राहिलं नसतं. महत्व म्हणण्यापेक्षा ते पण निर्माण झालं नसतं आणि जगात पोहोचत नसतं. आणि मी भाषेचा माणूस असल्यामुळे मी कधी कधी म्हणतो की मी मॅथचाच माणूस आहे म्हणून. माझं गणित इतकंही कच्चं नव्हतं खरं तर. म्हणजे मला सगळ्यात जास्त मार्क दहावीला असताना गणितालाच मिळाले होते.
पण सायन्सला नाही जाता आलं, तसं काही प्रबोधन त्या काळात नव्हतं, म्हणजे काहीच गोष्टी नव्हत्या, कोण सांगणारं नव्हतं, म्हणून आम्ही कला शाखेकडे गेलो. पण तिकडे गेल्यानंतर सुद्धा मी भाषेकडे वळलो, त्याचं कारण कदाचित माझ्या मूळच्या पायाभरणीत असू शकतं. तर अशा या राष्ट्रीय गणित दिवसाच्या निमित्तानं तुम्हाला गौरी मॅडमला ऐकायचं आहे. खरं तर अधिकारवाणीनं त्यांनीच बोलावं. मी काही गणिताचा तज्ज्ञ नाहीये की त्याच्यावर मी खूप काही काही बोलू शकेल, पण शेवटी आपला जगाचा व्यवहार त्याच्यावर चाललेला आहे, म्हणून थोड्या काही फार गोष्टी बोलाव्या लागतात. तर या महाविद्यालयामध्ये मशीन लर्निंग असेल किंवा यामधून काही ज्ञान विज्ञान दिलं जातं, पण याच्या पुढचा टप्पा जो आहे तो खरं तर या विभागानं पुढाकार घेऊन हाती घ्यावा तो, आणि या विद्यार्थ्यांना आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा जो सिलेबस आहे हा द्यावा अशी मी असं आव्हान या निमित्तानं करतो आणि या राष्ट्रीय गणित दिवसाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद. जय.